जालन्याला बिहार करण्याचा प्रयत्न, तसे झाल्यास तुमच्या मुलांचं भविष्य काय? महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांचा सवाल. जालना जिल्ह्यात पत्रकारांनाही धमकावलं जात आहे, गुंडागर्दी केली जात आहे. या जालन्याला बिहार करण्याचा प्रयत्न शिंदे गटाच्या नेत्यांनी सुरू केला आहे. त्यामुळे या जालन्याचे बिहार झाल्यास तुमच्या मुलांचं भविष्य काय, असा सवाल महाविकास आघाडीचे उमेदवार तथा आमदार कैलास गोरंट्याल यांनी उपस्थित केला आहे. शनिवार दिनांक 16 जुलै 2024 रोजी दुपारी 2 वाजता त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये पत्रकारांसोबत संवाद साधला. काही पत्रकारांना 23 तारखेनंतर बघून घेईल अशा धमक्या दिल्या जात आहेत. सर्वसामान्य जनता कार्यकर्त्यांना माझ्यासोबत दिसल्यास उचलून नेण्यापर्यंत त्यांनी दादागिरी केली. त्यामुळे भयमुक्त जालना करा आणि योग्य उमेदवाराला निवडून द्या, असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. निवडणुकीत गैरप्रकार करून लोकांना पैसे वाटप केले जात आहेत, असा आरोप आमदार कैलास गोरंट्याल यांनी केला असून जिल्हाधिकारी आणि निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
दमदाटीची भाषा मी सांगतो की जे माझा अपोनंट माणूस आहे, लोकांना तर सोडा, त्याने आता पत्रकारांना पण धमकी देण्यास सुरुवात केलेली आहे. रामविचारचे संपादक विजय सकलेचा, जगमित्रचे संपादक भुतेकर, आपण त्यांना विचारू शकतात की त्यांना डायरेक्ट म्हटलं की 23 नंतर तुला बघून घेऊ. अशा असंख्य लोकांना गुंडागर्दी करणे, दादागिरी करणे, लोकांना धौस देणे, झडपणे. एखादा कार्यकर्ता माझ्यासोबत ते सोशल मीडियावर व्हायरल झाला की मला त्याला जायचं, त्याला उचलून आणायचं आणि त्याला दमदाटी द्यायची. परवा एक ऑटो रिक्षामध्ये प्रचार करताना काही असेच लोक बिचारे मग त्या ऑटो रिक्षावर मला मतदान करा म्हणून डान्स करत होते, त्यांनाही दमदाटी दिलेली आहे. नेहरू रोडला पण एक व्यापाऱ्याला पण दमदाटी दिली. म्हणजे त्या व्यापारी बिचारे घाबरतात, त्यांचं नाव देऊ शकत नाही मी. आणि काल रात्रीपासून या शिंदे गटचे कार्यकर्ता पोलिंग चीटच्या नावाने पोलिंग चीटसोबत 2000 5000 रुपये प्रत्येक घरात दिलेले आहे. आणि मला उशीर माहिती पडल्यानंतर मी रात्री कलेक्टरला पण तक्रार केलं. आता रीतसर तक्रार करतो. आज त्याने सोमनाथ जलगावमध्ये पैसे वाटप केलं, अंकरदेवाल आपला हे अंतरवालीमध्ये त्याने पैसे वाटप केलेलं. दम दाटी दर पैशाच्या जोरावर निवडून यायचं असं त्यांना वाटतंय, पण हम लोक त्याला कोणत्याही परिस्थितीत त्यांचे प्रयत्न सक्सेस होऊ देत नाही. म्हणून मी आज कलेक्टरला बोललो. ऑब्झर्वर साहेब काही कुठं बाहेर आहे, मला आज संध्याकाळी उद्या भेटणार आहे. आता हे तक्रार झाली, मी SPनं पण तक्रार करतो की पोलीस प्रशासनाने या असे गुंडा एलिमेंट जे आहे त्यांना त्यांच्यावर तुम्ही पायबंद करावे, हे पण बोलणार आहे. आणि आता एक सुरू नवीन झाला की आधार कार्ड जमा करू लागले, वोटिंग कार्ड जमा करू लागले आणि पैसे देऊन मतदान करायला भाग पडणार किंवा मुस्लिम समाज किंवा दलित समाज किंवा ख्रिश्चन समाजाचे लोक मतदानाला कोणत्या प्रकारचे त्यांना येऊ देणार नाही, येऊ द्यायचे नाही, असाही प्रयत्न चालू आहे. ठीक आहे, आम्ही आमच्या लेवलवर करणार आहे, पण आम्ही इलेक्शन कमिशनरना पूर्ण डिटेल बोलणार आहे. माझी जालन्याची सुजान जनताने एवढंच बोलायचं आहे की हे लोक काही नसताना एवढं गुंडागर्दी, दादागिरी आणि बोगस काम करू लागले. इतर येत नाही, पण चुकून जर आले तर तुमची अवस्था काय होणार? आता हे लोक यांना बिहार करायचा प्रयत्न चालू आहे. जर या लोकांनी बिहार करले तर उद्या तुमच्या मुलांचा लेकांचं काय भविष्य राहणार? योग्य निर्णय घ्या, अशा गुन्हेगार लोकांना भयमुक्त करा. मी एकच म्हणतो, सेठ आहे तो सेफ आहे.